सर्व शिक्षक उमेदवारांना माझा नमस्कार. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरती जे पवित्र पोर्टलवरनं आता अंतिम टप्प्यात आलेली आहे मित्र हो, त्या बाबतीत आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. कारण तुम्हाला माहीतच आहे, कालच दिनांक 5/2/2024 ला पवित्र पोर्टलवर सर्व जाहिराती अपलोड केलेल्या आहेत आणि तुम्ही ह्या सर्व जाहिराती डाउनलोड सुद्धा केल्या असतील आणि त्यांचं अवलोकन सुद्धा केलं असेल. आता जाहिराती पवित्र पोर्टलवर आल्यानंतर त्यांनी तुम्हाला 8 तारखेपर्यंत ह्या जाहिराती बघायच्या आहेत तुम्हाला, त्यावर स्वतःच असं ठरवायचं आहे की आपल्याला कुठल्या कुठल्या संस्थेचे जे प्राधान्यक्रम येतील ते प्राधान्यक्रम कसे जनरेट करायचे आहे, हा आता याच्या पुढचा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. बघा, प्राधान्यक्रम जनरेट करणं ही सर्वस्वी जबाबदारी शिक्षक उमेदवारांची आहे, हे सगळ्यात अगोदर आपण समजून घ्या. कारण याच्यानंतरचा टप्पा तोच आहे. जाहिराती आल्या, जाहिरातीनंतर आता काय येणार आहे तर प्राधान्यक्रम येणार आहेत आणि प्राधान्यक्रम जनरेट जे करायचे आहेत ते जनरेट तुम्हालाच करायचे आहेत आणि ते प्राधान्यक्रम शिक्षक उमेदवारांनाच द्यायचे आहेत. त्यामुळे प्राधान्यक्रम हे आपली शैक्षणिक, आपला प्रवर्ग म्हणजे आपली शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता, आपला प्रवर्ग, आपला गट याचे सुसंगतच आपण भरायला पाहिजेत. होऊ शकते कधी कधी म्हणजे तुम्ही जेव्हा जनरेट प्राधान्यक्रम करता तेव्हा तुमच्या या पात्रतेसोबत किंवा तुमच्या गटासोबत किंवा तुमच्या प्रवर्गासोबत सुसंगत नसणारे प्राधान्यक्रम सुद्धा तुम्हाला येऊ शकतात. पण सुसंगत नसणारे प्राधान्यक्रम तुम्ही जनरेट करू नका, कारण जर तुम्ही ते जर जनरेट केले तर ते विचारात घेतल्या जात नाही. ती सर्वस्वी जबाबदारी त्या शिक्षक उमेदवाराची आहे. म्हणून मला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मला हे सांगायचंय आपल्याला की प्राधान्यक्रम जनरेट करत असताना शिक्षक उमेदवारांनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. प्राधान्यक्रम जनरेट करत असताना जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी कशा प्रकारे काळजी घ्यायची आहे, कारण आपण जर याच्यामध्ये काळजी जर घेतली नाही तर मित्र आपण या प्रक्रियेमधून बाद सुद्धा होऊ शकतो, हे लक्षात घ्या. कारण ही सर्वस्वी जबाबदारी पवित्र पोर्टलने तुमच्यावर टाकलेली आहे. आणि प्राधान्यक्रम जनरेट करत असताना तुम्हाला जर काही अडचणी असतील तर त्या अडचणी विचारण्यासाठी तुमच्यासाठी विशिष्ट प्लॅटफॉर्म सुद्धा त्यांनी एक उपलब्ध करून दिलेला आहे. त्या विशिष्ट प्लॅटफॉर्मवरच तुम्ही दाद मागायला पाहिजे. फार काही सोशल मीडियावर इकडे तिकडे आपण विश्वास ठेवू नका.
मी सुद्धा हा व्हिडिओ टाकतो, पण माझ्यावरही मी काय करतोय माहिती आहे का, जबाबदारीने थोडंसं याच्यामध्ये काम करतोय, कारण मी शिक्षण क्षेत्रामधलाच असल्यामुळे. परंतु होऊ शकते माझ्याच्यानेही काही समजा एखादी जर त्रुटी याच्यामध्ये राहिली तर तुम्ही काय करा, एक विशिष्ट प्लॅटफॉर्म दिलेला आहे, त्या प्लॅटफॉर्मवरच तुम्ही तुमची दाद मागा. बाकी कोणाला तुम्ही तुमचे प्रश्न विचारून काहीच फायदा नाही. तर आजच्या आपल्या व्हिडिओचा एक विषय आहे बघा. हा विषय काय आहे तर प्राधान्यक्रम जनरेट करणे किंवा जनरेट प्रिफरन्स हा विषय आहे. आता हे प्राधान्यक्रम जनरेट करत असताना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, त्यासाठी तुम्हाला हा माझा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे मित्र, कारण हे सगळ्यात इम्पॉर्टंट प्रोसेस आहे या प्रक्रियेमधली, हे लक्षात घ्या. सर्वात इम्पॉर्टंट, कारण त्यांनी कालच सांगितलेलं आहे माननीय आयुक्त साहेबांनी की ही सगळी जी प्रोसेस आहे ही थोडी किचकट आहे. या प्रत्येक गोष्टीला आपल्याला हाय थिंकिंग करायचंय आणि थिंकिंग करून समजावून घेऊनच पुढे आपल्याला जायचं आहे, अन्यथा आपलं नुकसान सुद्धा होऊ शकते. मग आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. या व्हिडिओमध्ये जनरेट प्रेफरन्स म्हणजे प्राधान्यक्रम जनरेट करत असताना आपण कुठली काळजी घ्यायला पाहिजे आणि आपण जर काळजी घेतली नाही तर त्याचे काय गंभीर परिणाम होतात त्याची सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. कृपया मित्रो, मी तुम्हाला घाबरून देत नाही, पण कसं असते म्हणतात, मागच्याच ठेच पुढचा शहाणा. अशा याने आपण जर चाललं तर आपली कुठलीच मिस्टेक म्हणजे आपली चूक होणार नाही. तर हा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जरूर याला लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे जे काही नवनवीन व्हिडिओ बनवतो त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळणार आहे. बरेचसे उमेदवार मला सूचना देतात की सर थोडंसं घाईघाईत बोला. मित्र, घाईघाईत बोलून काही नुकसान करायचंय? इथं वेळ देत ना तर मग वेळ देता कुठं आपण? इथं आपल्या जॉबचा प्रश्न निर्माण झालेला आहे, तिथं आपण वेळ निश्चितच दिला पाहिजे. तिथं कुठलंही कार्य आपण शांततेतच करायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. चला तर मग आजचा या व्हिडिओवर आपण जनरेट प्रिफरन्स या विषयावर चर्चा करणार आहे. शिक्षक भरती पवित्र पोर्टल, आज माझं त्याच्या ठळक जे हेडिंग आहे ते दिलेलं आहे मी, सावधान, प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणे उमेदवारांची जबाबदारी. हे स्पष्ट सांगितलेलं आहे त्यांनी, सावधान, प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणे ही उमेदवारांची जबाबदारी आहे मित्रो, हे लक्षात घ्या. हा ठळक मुद्दा आहे, मी आज याच्यावरच चर्चा करणार आहे. तर सुरुवातीला तुम्हाला वेबसाईट माहितच आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला लॉग इन करायचंय.
लॉग इन केल्यानंतर जनरेट प्रिफरन्स या मेनूचा वापर करून प्राधान्यक्रमाची यादी जनरेट करावी. तुम्ही लॉग इन केलं, लॉग इन केल्यानंतर तिथं तुम्हाला एक टॅब दिला जाणार आहे, एक मेनू दिला जाणार आहे. त्या मेनूचं नाव राहणार आहे जनरेट प्रिफरन्स असं राहणार आहे. हे इथं दिलेलं आहे, जनरेट प्रिफरन्स या मेनूचा वापर करून प्राधान्यक्रमाची यादी तुम्हाला जनरेट करावयाची आहे. म्हणजे पूर्ण यादी तुमच्या समोरील जनरेट प्रिफरन्स या टॅबवर तुम्ही क्लिक केलं की पूर्ण यादीच तुमच्या जे काही तुमचं जे प्रोफाईल आहे त्या प्रोफाईलमध्ये येते. उमेदवारांनी विविध मुदतीत प्राधान्यक्रम लॉक करावेत. जे उमेदवार प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणार नाहीत ते उमेदवार सदर प्रक्रियेमध्ये विचारात घेतले जाणार नाही. हे सुद्धा यांनी इथं एक सगळ्यात महत्वाचं सांगितलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला वेबसाईट माहीतच आहे, त्या वेबसाईटवर जायचं, तिथून तुम्ही लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर जनरेट प्रिफरन्स या मेनूवर जायचं, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तिथं प्राधान्यक्रमाची लिस्ट येणार आहे आणि ती प्राधान्यक्रमाची लिस्ट वापरून तुम्हाला तुमचे प्राधान्यक्रम द्यायचे आहेत. परंतु त्यांनी एक इशारा सुद्धा दिलेला आहे की जे उमेदवार या विविध मुदतीत प्राधान्यक्रम जनरेट करणार नाहीत अशा उमेदवारांना प्रक्रियेमध्ये विचारात घेतल्या जाणार नाही. या प्रक्रियेमध्ये त्या उमेदवारांना विचारात घेतले जाणार नाही. म्हणजेच प्रेफरन्स जनरेट करणं ही सर्वस्वी जबाबदारी त्या उमेदवाराची आहे, त्या शिक्षक उमेदवाराची आहे. त्याला पवित्र पोर्टल जबाबदार राहणार नाही. पुनश्च एकदा मी वाचतो, हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्हाला जी काही हे आहे महा टीचर रिक्रुटमेंट आहे त्याच्यावर जायचं आहे. त्याच्यावर झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तुमचा युजर नेम तुम्हाला माहित आहे, तुमचा टॅटचा रोल नंबर आहे, तुमचा पासवर्ड टाका, तिथं कॅप्चा टाका. कॅप्चा टाकल्यानंतर त्याला लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुमच्या प्रोफाईलवर असं दिसेल तुम्हाला जनरेट प्रिफरन्स. जनरेट प्रिफरन्स दिल्यानंतर या मेनूचा तुम्हाला वापर करायचा आहे, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तिथं प्राधान्यक्रमाची यादी येणार आहे. मग यादी झाल्यानंतर तुम्ही जनरेट करावी. उमेदवारांनी विविध मुदतीत प्राधान्यक्रम लॉक करावेत. ती यादी आल्यानंतर त्याच्यातले प्राधान्यक्रम तुम्हाला जे काही मुदत त्यांनी दिलेली आहे, तारीख दिलेली आहे, ती तारीख सुद्धा मी सांगतो यानंतर. त्या तारखेत तुम्हाला ते जे काही प्रिफरन्स आहेत तुमचे ते तुम्हाला लॉक करायचे आहेत. प्राधान्यक्रम तुम्हाला लॉक करायचे आहेत. जे उमेदवार, हे स्पष्ट सांगितलं, जे उमेदवार प्राधान्यक्रम लॉक करणार नाहीत ते या प्रक्रियेमध्ये विचारात घेतल्या जाणार नाहीत, असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. पुढं बघू आपण काय. उमेदवारांना त्यांनी नमूद केलेल्या पात्रतेनुसार काही तांत्रिक कारणामुळे सुसंगत नसलेले प्राधान्यक्रम जनरेट झाल्यास असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नाहीत. असे प्राधान्यक्रम लॉक केले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी सॉरी, त्याची सर्वस्वी जबाबदारी उमेदवाराची राहील. मित्रो बघा, हे सुद्धा त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. उमेदवारांना त्यांनी नमूद केलेल्या पात्रतेनुसार, उमेदवारांना त्यांनी नमूद केलेल्या पात्रतेनुसार, याच्यामध्ये फार मोठं हे आहे, त्यांनी नमूद केलेल्या पात्रतेनुसार शैक्षणिक व्यावसायिक पात्रता हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुमचा प्रवर्ग महत्वाचा आहे, तुमचा गट महत्वाचा आहे, 1 ते 5 आहे, 6 ते 8 आहे, 9 ते 10 आहे, 11 ते 12 आहे. हे सगळं तुम्हाला ते प्राधान्यक्रम जनरेट करत असताना तुम्हाला याचा विचार करावा लागणार आहे. त्यानंतर तुमचा विषय, पदवीचा विषय कुठला आहे, त्या विषयानुसारच तुम्हाला तो प्राधान्यक्रम जनरेट करावा लागणार आहे. हे सगळं लक्षात घ्या तुम्ही. नंबर 1 शैक्षणिक पात्रता, नंबर 2 व्यावसायिक पात्रता, नंबर 3 त्याचं माध्यम, नंबर 4 तुमचा प्रवर्ग, नंबर 5 तुमचा गट. ह्या गोष्टी तुम्हाला तिथं विचारात घ्याव्या लागतात आणि ह्या विचारात घेऊनच तुम्हाला ते प्रिफरन्स द्यावे लागतात. काही वेळाच असं होते की तुमचा गट, तुमची शैक्षणिक पात्रता किंवा तुमचा प्रवर्ग याला सुसंगत नसणारे प्रिफरन्स सुद्धा त्याच्यामध्ये येऊ शकतात. तर असे जर समजा प्रिफरन्स त्याच्यामध्ये आले जनरेट केल्यानंतर, तर तुम्ही त्याला प्राधान्यक्रम देऊ नका. ती जबाबदारी त्या शिक्षक उमेदवाराची आहे, लक्षात घ्या. म्हणजे जर तुम्ही चुकीचे प्राधान्य जर दिले तर त्याला हे पवित्र पोर्टल जबाबदार राहत नाही. तुम्हाला चुकीचे प्राधान्य येऊ शकतात पण ते देऊ नका, ती जबाबदारी तुमच्यावर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून हा मुद्दा मी आणखी एकदा वाचतो, कारण ह्या चार चार लाईन्स आहेत मित्र, पण याच्यामध्ये खूप मोठं सामावलेलं आहे त्यांनी. ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती राहील, हे तुम्ही लक्षात घ्या. एक एक दोन दोन वेळा हे व्हिडिओ बघा, तुम्ही लक्षात घ्या. लक्षात घेतल्यानंतरच प्राधान्यक्रम जनरेट करा, कारण हा तुमचा आता अंतिम टप्पा आहे. याच्यानंतर डायरेक्ट अलॉटमेंट आहे. उमेदवारांना त्यांनी नमूद केलेल्या पात्रतेनुसार काही तांत्रिक कारणामुळे सुसंगत नसलेले प्राधान्यक्रम जनरेट झाल्यास असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नयेत. असे प्राधान्यक्रम लॉक केले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी उमेदवाराची राहील. म्हणजे आपल्या शैक्षणिक, व्यावसायिक प्रवर्ग, गट, माध्यम याच्यानुसार जर काही म्हणजे याला सुसंगत नसणारे प्राधान्यक्रम जर जनरेट झाले तर हे प्राधान्यक्रम त्या उमेदवारांनी लॉक करू नये. त्याची सर्वस्वी जबाबदारी त्या उमेदवाराची राहणार आहे, ती पवित्र पोर्टलची जबाबदारी राहणार नाही, हे त्यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं आहे. पुढे बघू आपण काय. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्यानंतर प्राधान्यक्रमात बदल करायचा झाल्यास जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून विविध मुदतीत पुन्हा जनरेट करता येतील.
समजा तुम्ही प्राधान्यक्रम जनरेट केले, जनरेट केल्यानंतर ते लॉक केले, पण त्याची मुदत जी दिलेली तारीख आहे ती संपलेली नाही, तर अशा वेळेस जर तुम्हाला असं वाटलं की मला या प्राधान्यक्रमात काही बदल करायचा आहे, तर त्या विविध मुदतीत तुम्ही ते प्राधान्यक्रम डिलीट करून पुन्हा जनरेट करू शकता. अशी ती सुविधा त्यांनी दिलेली आहे. पण विविध मुदतीत हा शब्द महत्वाचा आहे. त्यांनी दिलेल्या कालावधीत ते तारीख देतील तुम्हाला, या तारखेपासून या तारखेपर्यंत. त्या तारखेच्या आत जर तुम्ही समजा प्रिफरन्स जनरेट केले, जनरेट केल्यानंतर तुमच्या मनामध्ये असा काहीतरी विचार आला की हा प्राधान्यक्रम आपला चुकला, तर तुम्ही ते प्राधान्यक्रम डिलीट मारायचे, पुन्हा त्याला रिजनरेट करायचंय तुम्हाला, जे पुन्हा त्याला रिजनरेट करायचे आहे ते डिलीट मारून रिजनरेट करून तुम्ही नवीन प्राधान्यक्रम देऊ शकता. पण त्याची एक त्यांनी मर्यादा दिलेली आहे, त्या विविध मुदतीत दिलेल्या मुदतीत असं तुम्ही करू शकता. हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मुदत संपल्यानंतर मग ते डिलीटही केलं जात नाही पण ते रिजनरेटही केलं जात नाही. त्याच्यासाठी ते तारीख देतील, त्या तारखेच्या आतच तुम्हाला हे काम पार पाडायचं आहे. म्हणून मी एक मराठी शब्द आहे, आपल्याला हे सर्व कार्य आता असं म्हणतात डोळ्यात तेल घालून करायचं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. पुन्हा एकदा वाचतो मी याला, हा महत्वाचा मुद्दा आहे. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्यानंतर प्राधान्यक्रमात बदल करायचा झाल्यास जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून विविध मुदतीत पुन्हा जनरेट करता येतील. हा एक याच्यामधला भाग. पुढे बघा, पुढे त्यांनी दिलेला आहे, उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यासाठीचा दिनांक 8/2/2024 व 9/2/2024 पर्यंत मुदत देण्यात येत आहे. कालच त्यांनी प्रेस नोट काढलेली आहे. 5/2/2024च्या प्रेस नोटमध्ये त्यांनी ह्या तारखा दिलेल्या आहेत. तुम्हाला कुठून सुरुवात करायची आहे? 8/2/2024 तुम्हाला सुरुवात करायची आहे, 9/2/2024 त्याला तुम्हाला लॉक करायचं आहे. जे उमेदवार प्राधान्यक्रम लॉक करणार नाहीत ते या प्रक्रियेमध्ये त्यांचा विचार केला जाणार नाही. म्हणून त्यांनी असं स्पष्ट दिलं आहे की उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यासाठी दिनांक 8/2/2024 व 9/2/2024. प्रेस नोट लक्षात घ्या, प्रेस नोट आहे दिनांक, कोणत्या प्रेस नोटमध्ये ह्या तारखा दिलेल्या आहेत? प्रेस नोट दिलेली आहे दिनांक 5/2/2024च्या प्रेस नोटनुसार पर्यंत मुदत देण्यात येत आहे. या मुदतीतच तुम्हाला म्हणजे 8 तारीख आणि 9 तारीख, 8 तारखेला तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचे आहे, 9 तारखेला त्याला तुम्हाला लॉक करायचं आहे. त्यानंतर एकदा लॉक केल्यानंतर 9च्या नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला बदल करता येणार नाही. समजा तुम्ही 8ला सकाळी ते प्राधान्यक्रम जनरेट केले, जनरेट केल्यानंतर ते लॉक केले, 8ला संध्याकाळी असं वाटलं की नाही याच्यात बदल करायचा तर ते डिलीट करून तुम्हाला बदल करता येते. 9ला तुम्हाला त्याला लॉक करायचं आहे. एकदा लॉक केल्यानंतर 9ची तारीख निघाल्यानंतर मग तुम्हाला त्याच्यामध्ये कुठलाही बदल करता येत नाही. हा याच्यामधला एक मित्र हो महत्वाचा मुद्दा आहे.
त्याच्यानंतर पुढला शेवटचा पॉईंट त्यांनी दिला, प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यासाठी अडचण आल्यास या ईमेलवर संपर्क साधता येईल. बघा, edupavitra@gmail.com या ईमेलवर तुम्ही संपर्क साधू शकता. याच्यावर तुम्हाला त्यांना एक विनंती अर्ज पाठवता येते, तुम्हाला ती काय अडचण येते ते. मित्र लक्षात घ्या, अडचण सर्व काही आपल्याला वाचावं लागतं. वाचल्यानंतर जर आपली अडचण सॉल्व्ह होत नसेल, मेजर अडचण असेल तरच ते याचं उत्तर देतात. तुमच्या वैयक्तिक छोट्या छोट्या ज्या अडचणी आहेत, ज्या आपण न वाचता कोणती कृती करतो त्याला ते बांधील नाही, तर कारण त्यांनी त्याच्याविषयीचे स्पष्ट तारखा ते टाकतात. तारखा टाकल्यानंतर त्यांचं असं स्पष्ट म्हणणं आहे की उमेदवारांनी हे GR या कालावधीमध्ये वाचून घेतले पाहिजे. वाचून घेतल्यानंतरही त्यांना काही मुख्य अडचण असेल तर त्यांनी या ईमेलवर संपर्क साधावा. अन्यथा त्या GR मध्ये सगळं दिल्यानंतर तेच जर तुम्ही पुन्हा शॉर्टकट्स विचारत असाल तुमच्या सोयीसाठी तर त्याला उत्तर देण्यास ते बांधील नाही. तर हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून आपली कर्तव्य आहे प्रत्येक उमेदवाराचं की सुरुवातीला काय करा, सर्व GR ते वाचून घ्या. वाचून घेतल्यानंतर आपला कोणी मित्र आपल्यासोबत असेल तर थोडंसं त्याच्यासोबत ग्रुप डिस्कशन करा, ते जर अडचण असेल तर त्या मित्रासोबतच, पण एका विशिष्ट प्लॅटफॉर्मवर ते डिस्कशन करा. तुम्ही जर या सोशल मीडियावर कोणी मला असं एखादा मेसेज टाकला, या युट्यूबवर असं सांगितलं मग मी काय करू, आणि युट्यूबवर काय सांगतो काय नाही, तो किती आपल्याला व्हॅलिड माहिती देते आहे हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये विचारात घ्यायला नाही पाहिजे का? आपण शिक्षक उमेदवार, आपण क्वालिफाईड 2-2 3-3 मित्र आपण डिग्री घेतलेले आहेत, कारण काही डिप्लोमा घेतलेले आपले सहकारी उमेदवार बंधू आहेत, तर त्यांनी ह्या गोष्टी थोड्याशा वाचूनच घ्यायला पाहिजे आणि स्वतःच शंकेचं निरसन स्वतःच करायला पाहिजे. दुसऱ्याकडे आपली शंका सांगितल्यानंतर उलट केव्हा केव्हा ते किचकट होते मित्र, पण ते सुटत नाही. तर या गोष्टी आपण जरूर लक्षात घ्याल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला मित्र सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला या टाईपची जे काही माझ्याकडे माहिती आहे, पण माहिती ही विशिष्ट म्हणजे GR मधून घेतलेली माहिती आपण घेतो आहे. मी माझ्या स्वतःच्या कल्पनेनुसार याच्यामध्ये काहीच टाकत नाही. फक्त हे वाचून हे 4-4 लाईन्स असतात त्याला विस्तारित करतो, एवढं बाकी निश्चित आहे. तर ठीक आहे, मी आता या व्हिडिओमध्ये थांबतोय. धन्यवाद.